नमस्कार मित्रांनो, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाज पुन्हा एकदा आक्रमक झाला असून मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यातच आता सकल मराठा समाजाकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली असून येत्या चौदा तारखेला शांततेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र बंद पाळा असं आवाहन सकल मराठा समाजाकडून येत्या चौदा तारखेला महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. मुंबईतल्या जरांगे पाटलांच्या आंदोलनात राज्य सरकारनं मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या असून त्याचं परिपत्रकही राज्य सरकारने काढलं, मात्र त्याची अद्यापही अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे जरांगे पाटील पुन्हा आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यामुळे या कायद्याची तात्काळ अंमलबजावणी व्हावी यासाठी येत्या चौदा तारखेला संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. दरम्यान कुणबी नोंदी असलेल्यांना प्रमाणपत्र देऊन ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी तसेच सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढण्यासाठी मराठा आंदोलक जरांगे पाटील मुंबईत आंदोलनासाठी निघाले होते, परंतु त्यांना मुंबईच्या वेशीवर थांबवण्यात राज्य सरकारला यश आलं होतं. यावेळी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईत जाऊन जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्या. एवढंच नाही तर या संबंधीचा जी आर देखील त्यांनी सादर केला. या जी आरच्या अंमलबजावणी होत नसल्यामुळे सकल मराठा समाजाकडून चौदा तारखेला महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. त्यामुळे आता राज्य सरकार या संदर्भात काय निर्णय देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.